डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आजच्या महामानवाच्या जयंतीनिमित्तच्या खरं तर आपल्या सर्व भारतीय नागरिकांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. खर तर ज्यांनी समतेचं आणि आजची जी राज्यघटना आहे, आज आपण जे एकत्रितपणे सगळेजण नांदू शकतो, एकत्रितपणे आपल्या हक्कांसाठी भांडू शकतो आणि मला वाटतं आज त्या महामानवाचा आजची जयंती आणि त्यानिमित्त खरं तर होत असलेला हा कार्यक्रम मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना खरं तर संविधान जगलं पाहिजे, संविधान राहिलं पाहिजे यासाठीचा जे जे मंडळी प्रयत्न करत असतील त्या त्या सगळ्या लोकांबरोबर आपल्याला काम करलं पाहिजे आणि हीच खरं तर बाबासाहेबांचा प्रती जी आदरांजली किंवा जी आपली भावना आहे ती निश्चित स्वरूपात या गोष्टींमधून आपली साध्य होणार आहे. मी पुन्हा एकदा बाबासाहेबांना त्यांच्या जयंतीनिमित्तच्या शुभेच्छा व्यक्त करतो. संपूर्ण आलेल्या सगळ्या आपल्या मान्यवरांच्या वतीने मी या नारायणगावकरांना किंवा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या किंवा संपूर्ण भारतातल्या नागरिकांना शुभेच्छा व्यक्त.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव, आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाच्या निमित्त मी सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सांगायचं म्हटलं तर आज समाजामध्ये जी एकी दिसते किंवा जे गरिबाची मुलं किंवा बाकी इतर सर्व समाजाची मुलं जी सर्वांना समान संधी मिळते शिकण्याची, शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, त्यामध्ये सर्वात मोठा वाटा जो असेल तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. आणि त्यांनी वैयक्तिक स्वतः आदर्श घालून दिला. म्हणजे त्यांच्या काळामध्ये त्यावेळेस लाईटची व्यवस्था नव्हती, शिक्षणासाठी पुरेसं त्यांना पैसे उपलब्ध नव्हते, चांगल्या सुविधा नव्हत्या, परंतु त्यांनी म्हणजे 24 तासापैकी 16-16 तास रस्त्याच्या दिव्यांच्या खाली अभ्यास करून भारताची राज्यघटना लिहिण्यापर्यंतचा जो कालावधी आहे तो त्यांनी स्वतः एक आदर्श करून म्हणजे स्वतः जगून तो एक आदर्श दाखवलेला आहे समाजापुढे. हे सगळं खरंच म्हणजे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि त्यांनी एक महत्वाची जी गोष्ट, वाचाल तर वाचाल, हा जो समाजामध्ये जो संदेश दिला तो खूपच वाखाणण्याजोगा आणि बाकी सगळ्यांनी एकदम समजून घेण्यासारखा आहे. तर त्यांच्या पावलांवरती पाऊल ठेवून आपल्या समाजाने देखील पुढे चाललं पाहिजे आणि भारताचं जे संविधान आहे ते संविधान यापुढे देखील असंच अबाधित ठेवलं पाहिजे. एवढं बोलतो आणि मी पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वांना माहिती आहे, 14 एप्रिल ज्यांनी घटना लिहिली त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी होते. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक देशाला दिशा देण्याचं काम केलं. ज्या घटनेवर आपण चालतो, ज्या घटनेच्या आधारे आपण सगळं कामकाज करतो, ती घटना लिहिण्याचं काम खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी केलं आणि त्याच घटनेच्या आधारावर आज आपण देश चालतो. खऱ्या अर्थानं एक अतिशय हुशार असं व्यक्तिमत्व ज्यांनी त्या देशाला आज कदाचित घटना नसती तर काय परिस्थिती असती हे आपल्याला माहित नाही, परंतु बाबासाहेबांनी जर घटना लिहिली तर त्या घटनाच्या आधारे आपण तुम्ही आम्ही सर्वजण त्या घटनेला धरून घटनेच्या आधारे खऱ्या अर्थानं हा देश चालतोय. आणि म्हणून एवढे वर्ष झालं, भविष्य काळात सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे कधीच कमी होणार नाही. दिवसेंदिवस त्याचे आणखीन देशाला समाजाला ज्या घटनेच्या आधारे आपण वाचून चालतो त्यांचं नाव सातत्यानं त्या भारतामध्ये प्रामुख्याने घेतलं जाईल. मगाशी सांगितलं की सुरेश भाऊ म्हटला की 31 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या PWDच्या रेस्ट हाऊसला 2 दिवस त्या ठिकाणी मुक्कामी तिथं आता आपण फोटो पण पाहतो, तिथं कार्यक्रम पण त्या ठिकाणी आज पण मला वाटतं तिथं कार्यक्रम झाला असेल, परंतु आपण खऱ्या अर्थानं तिथं नाही पण कुठेतरी चांगलं वाचनालय त्याचं असावं यासाठी नक्कीच आपण या ठिकाणी प्रयत्न करू आणि चांगलं वाचनालय त्या ठिकाणी आपण उभारू. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचे, कुणी एका व्यक्तीचे नाही, समाजाला दिशा देण्याचं काम त्यांनी केले, ते सर्वांचे आदरणीय आहे. आणि म्हणून आज अनेक मोठ्या प्रमाणात जागोजागी शिवजयंती आपल्या बाबासाहेबांची जयंती त्या ठिकाणी साजरी होती. त्याप्रमाणे आज आपण नारायणगावमध्ये सुद्धा सर्व एकत्र जमून आज आपण बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, मनापासून आपल्याही सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज खऱ्या अर्थानं भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले गावचे सरपंच डॉक्टर शुभदाताई वाव्हळ, आदरणीय उपसरपंच बाबूभाऊ पाटे,
पोलीस स्टेशनचे API Shelarji साहेब, आदरणीय संतोषदादा वाजगे, सगळे त्या ठिकाणी ते उपस्थित मान्यवर, अल्लाट सर असेल, जुबेरभाई असेल, गणेश भाऊ असेल, अभय शेठ खैरे असेल, ज्यांचे या ठिकाणी नुकतंच आगमन झाले ते आदरणीय संतोष नाना खैरे व उपस्थित सगळे ग्रामस्थ. आणि आज आपण ज्या महामानवाच्या या ठिकाणी जयंती निमित्तानं उपस्थित राहिले, मी खरं तर पहिल्यांदा त्यांना प्रथमतः अभिवादन करतो. खरं तर बाबासाहेब फक्त भारत देशापुरते सीमित नाही, ते पूर्ण जगापुरते. कुठला असा देश नाही की तिथे बाबासाहेबांचा पुतळा नाही, कुठला असा देश नाही तिथे बाबासाहेबांचे विचार नाही. संपूर्ण जगात त्या ठिकाणी बाबासाहेबांचे विचार आणि बाबासाहेबांच्या त्या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यासाठी प्रत्येक जगभरात, प्रत्येक देशात त्या ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे आहेत, त्यांचे विचार होते. म्हणून तर निश्चितपणे आपला भारत देश असेल, संपूर्ण जगात असेल, जी लोकशाही टिकली निश्चितपणे बाबासाहेबांमुळे त्या ठिकाणी टिकली. आजही आपण संविधानाला मानतो, लोकशाहीला मानतो, केवळ या महामानवामुळे खरं तर यांना आपण अभिवादन करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. आणि नारायणगावचं भाग्य आहे की बाबासाहेब या ठिकाणी मुक्कामी राहिले. 1932-35 साली बाबू आपल्या सरकारी PW guest house 31 साली बाबासाहेबांचं त्या ठिकाणी मुक्काम झालाय. माझी तर खरं मनापासून इच्छा आहे, या ठिकाणी संतोष नाना आहेत, बाबू आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा मुक्काम झालाय त्या ठिकाणी एखादी जर छोटी लायब्ररी बाबासाहेबांच्या जर पुस्तकांची जर उघडली तर निश्चितपणे ती वेगळे अभिवादन किंवा वेगळे मानवंदन आपल्या नारायणगावच्या प्रती ठरू शकते. हेच मी
यांच्या जन्मदिनाचा उत्सव आपण सर्वजण आज खऱ्या अर्थानं साजरा करत आहोत. पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठं असणारं शहर नारायणगाव शहर, नारायणगाव नगरी, या नारायणगाव नगरीचे असणारे ग्रामस्थ, राजे प्रतिष्ठानचे असणारे सर्वे सर्व आमचे जुबेरभाई, त्याचप्रमाणे बौद्ध विकास महामंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानानं दरवर्षी खऱ्या अर्थानं ज्या महात्म्यानं, ज्या महामानवानं आपल्याला माणूस म्हणून जगण्याची दिशा दिली, आपल्याला श्वास दिला, त्या महामानवांचा म्हणजे भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असणारा जयंती दिन आपण सर्वजण प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी साजरा करत आहोत. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार तळागाळापर्यंत आपल्याला सर्वांना माहित आहे, परंतु जीवन जगण्याचा आणि आयुष्य जगण्याचा खरा जर आधार जर कोणी जर दिला असेल तो बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. तो जीवनाचा आधार असणारा ग्रंथ जर कोणता असेल तर तुम्हा आम्हाला सर्वांना जीवन जगण्याचा आधार तो संविधान ज्या महात्म्याने लिहिलं, ज्या महामानवाने लिहिलं, त्या महामानवांच्या संविधानावरती भारत देशाचा असणारा राज्यकारभार करतो. आणि म्हणून तळागाळातील असणाऱ्या सर्वांना समृद्ध जीवन जगण्याचा अधिकार, खऱ्या अर्थानं मानवी जगण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. बाबासाहेबांचा विचार आपला सर्वांना माहित आहे, त्यांचा सर्व इतिहास माहित आहे, त्यांचा सर्व असणारा कार्यपूर्ती आपल्याला माहिती आहे. परंतु या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकच सांगेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की आकाशातील असणारे चंद्र तारे जर आपला असणारा आयुष्य बदलत असतील, आपलं आयुष्य घडवत असतील, तर आपला मेंदू आणि आपला असणारा हाताचं मनगट काय कामाचं. आणि म्हणून प्रत्येक माणसाला स्वतःच्या मेंदूवरती आणि स्वतःच्या मनगटावरती आपलं आयुष्य उभं करता येतं, असा सुंदर विचार देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असणारा हा जन्मदिन संपूर्ण भारत देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये साजरा होतोय. आणि आज या नारायणगाव नगरीमध्ये नारायणगावचे उपसरपंच, लोकनियुक्त माजी सरपंच आदरणीय बाबूभाऊ पाटील, त्याचप्रमाणे लोकनियुक्त सरपंच पंकजाताई वाव्हळ या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि सर्वजण आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मंगलमय दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहात. आपणा सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभदाताई वाव्हळ.
नमस्कार, उपस्थित सर्व मान्यवर आणि त्याचप्रमाणे आज आपण ज्यांच्या जयंतीसाठी उपस्थित आहोत ते म्हणजे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि आदरणीय आपले उपसरपंच बाबूभाऊ पाटे तसेच सदस्य सुचेताताई क्षीरसागर आणि सर्व पत्रकार बंधू, आज आपण ज्यांच्या जयंतीसाठी उभे आहोत आणि एक महिला म्हणून मी आज इथे तुमच्या समोर बोलू शकते आणि एवढ्या सगळ्या माणसांसमोर उभे राहू शकते. खरं तर ज्यांच्यामुळे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी फक्त दलितांसाठीच काम केले का तर नाही, सर्व समाजातील रंजलेल्या गांजलेल्या घटकांसाठी काम केले. आणि महिलांसाठी म्हणाल तर महिलांसाठी आज आता जे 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 कायदे आहेत किंवा ज्या ज्या आपल्याला सवलती मिळतात ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. उदाहरणार्थ म्हटलं गेलं तर जर गर्भवती महिला आहे तर तिला मिळणारी लीव असेल किंवा 8 तास फक्त काम करण्याची जो कालावधी आहे किंवा रस्त्याने कोणत्या बाजूने चालावे, कोणत्या बाजूने दिवा असला पाहिजे, हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या संविधानामध्ये किंवा बाबासाहेबांनी लिहून ठेवल्या, त्यामुळे आपला देश व्यवस्थितपणे चालू शकतो ते म्हणजे फक्त आपल्या राज्यघटनेमुळे. अशा राज्यघटनेच्या शिल्पकाराला माझ्या सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामपंचायत नारायणगाव कडून मनापासून आज जयंतीच्या शुभेच्छा देते. आज ज्यांची जयंती ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण त्यांना मानवंदना वाहिली, त्यांची जयंती साजरी केली. सर्वांनीच सर्व जगभरात, अख्ख्या पूर्ण राज्यभरात, पूर्ण भारतामध्ये, त्याचप्रमाणे पूर्ण जगभरात त्यांचा पुतळा असून त्या पुतळ्याची सर्व जनसमुदाय मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी करतो. आणि याचा आपल्या नारायणगावमध्ये देखील आज आपण जयंती साजरी केली. तर या जयंतीनिमित्त मला एक बोलायचं आहे ते म्हणजे राजवाड्यातील मुलगी आज गावात आली, साऱ्या गावची कारभारी आज शुभदा झाली. झाली सरपंच, बोलायला लागली जोरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. Thank you.
धन्यवाद. आपण सर्वजण या ठिकाणी आला, सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. दरम्यानच्या काळामध्ये.